आत्ताची एक ताजी बातमी आहे की मुंबईमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची आगमन झालेलं आहे आणि या पावसामुळे मुंबईकर बऱ्यापैकी सुखावलेले आहेत. उष्णतेने त्यांचा जवळजवळ थंडीची लाट आता मुंबईमध्ये पसरेल असं एक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि ह्याचा आनंद कोण कोण घेत आहे, कोण घेत नाही, पण हे पहिला पाऊस असल्याकारणाने आजारी पडण्याचे लक्षण आहेत. जनतेला एवढंच आव्हान आहे की त्यांनी आपापल्या परिवाराची, आपल्या मित्रमंडळाची काळजी घेत या पावसामध्ये भिजू नये आणि आजाराला निमंत्रण देऊ नये ही विनंती.
तिकडे काय इकडं?
भिजेल ना.
काय पावसाळ्यात साऱ्या दिसत नाही पावसाळ्यात.
त्या माहिती.